मागच्या 8 दिवसांपासून केंद्रात राजकीय हालचालींना वेग आला आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी केलेलं एक विधान याला कारणीभूत ठरलं आहे. आगामी बिहार विधानसभेच्या निवडणुका कुणाच्या नेतृत्वात लढल्या जातील हे आम्ही बसून ठरवू, असं वक्तव्य अमित शाह यांनी एका टीव्ही कार्यक्रमात 16 डिसेंबरला केलं होतं. यामुळे बिहारमध्ये नितीश कुमार यांचं मुख्यमंत्रीपद काढून घेतलं जाईल अशा चर्चा सुरू झाल्या आहेत. लालपरीचा चक्काचूर, पत्राही बाहेर आला. नगरमध्ये एसटी कंटेनरचा भीषण अपघात. नगर मनमाड महामार्गावर एसटी बस आणि कंटेनरचा भीषण अपघात झाला आहे. या अपघातामध्ये अनेक प्रवासी जखमी झाले आहेत. तसंच एसटी बसचंही मोठं नुकसान झालं आहे. अहमदनगर जिल्ह्यातील कोपरगाव शिवारामध्ये हा अपघात झाला आहे. एसटी बस शिर्डीहून छत्रपती संभाजीनगरकडे जात होती, तेव्हाच कंटेनर आणि बसची धडक झाली. पाण्याचा अपव्यय टाळण्यासाठी नळाला मीटरच पर्याय. महापालिकेने solapur शहरवासियांकडून प्रत्यक्ष वापर होत असलेल्या पाण्यापैकी 50% पाणी हे रस्ते, घर, वाहने धुण्यासाठीच होत आहे. त्यामुळे शहराला समतोल पाणीपुरवठा होण्यामध्ये व्यत्यय येत आहे. याबाबत महापालिका आयुक्तांनी संबंधित मिळकतदारांवर कारवाई करण्याचे आदेश काढले आहेत. मात्र इतक्या मिळकतदारांवर प्रत्यक्षात कारवाई होणे शक्य नसल्याने ही परिस्थिती अधिकाऱ्यांच्याही हाताबाहेर गेली आहे. त्यामुळे नळाला मीटर लावणे हा एकमेव पर्याय प्रशासनासमोर उभा आहे. बेदाणा युनिटच्या नावाखाली बँकेची 2 कोटींची फसवणूक, 7 जणांवर गुन्हा दाखल. बेदाणा प्रोसेसिंग युनिट आणि पॅकेजिंग प्रकल्प उभा करण्याच्या नावाखाली HDFC बँकेची 1 कोटी 98 लाखाची फसवणूक केल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. या प्रकरणी सांगली आणि solapur जिल्ह्यातील 7 जणांवर विश्रामबाग पोलीस ठाण्यात फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. उजनी धरणाला 45 वर्षे पूर्ण, धरण प्रकल्पग्रस्त लाभविकास प्राधिकरण स्थापनेची मागणी. उजनी धरण पूर्ण होऊन आता 45 वर्ष झाली आहेत, मात्र धरणासाठी त्याग केलेल्या भूमिपुत्रांचे प्रश्न अद्यापही सुटलेले नाहीत. त्यामुळे उजनी धरणग्रस्त व पुनर्वसित गावांचे प्रश्न प्राधान्याने सोडविण्यासाठी उजनी धरण प्रकल्पग्रस्त लाभ विकास प्राधिकरणाची स्थापना करावी अशी मागणी धरणग्रस्त नागरिकांनी केली आहे. पद्मभूषण क्रांतीवीर डॉक्टर नागनाथ अण्णा नायकवाडी हुतात्मा किसन अहिर साखर कारखान्याचे वैभव नायकवाडी यांनी गळीत हंगाम 2024-25 करिता गळीतासाठी येणाऱ्या ऊसाला प्रति टन 3204 रुपयांप्रमाणे पहिला हप्ता जाहीर केल्याची माहिती कारखान्याचे अध्यक्ष वैभव नायकवाडी यांनी दिली.
बिबट्या ट्रॅक करण्यासाठी लावला कॅमेरा अन आढळला चक्क वाघ. solapur जिल्ह्यातील बार्शी तालुक्यात व धाराशिव जिल्ह्यात बिबट्यांचा वावर असल्याचे सांगितले जाते. त्यांच्या शोधासाठी ट्रॅप कॅमेरा लावण्यात आला होता. मात्र या कॅमेऱ्यात चक्क वाघ दिसला. यवतमाळमधील टिपेश्वर येथील हा वाघ धाराशिव मार्गे बार्शी तालुक्यात दाखल झाला. आता तो पुन्हा धाराशिवकडे गेला असल्याचे वन विभागाकडून सांगण्यात आले. शासनाच्या माध्यमातून अनेक महत्त्वाच्या अशा योजना या विविध समाज घटकांसाठी राबवल्या जातात व या योजना राबवण्यामध्ये राज्य शासनाच्या सामाजिक न्याय विभागाचे अतिशय महत्त्वाची अशी भूमिका असते. अगदी या अनुषंगाने जर आपण स्वयंसहाय्यता बचत गटांचा विचार केला तर या बचत गटांसाठी देखील सामाजिक न्याय विभागाच्या माध्यमातून अनेक महत्त्वाच्या योजना राबवल्या जातात. सोलापूरकरांना जाता येणार कुंभ मेळ्याला. जानेवारी महिन्यात प्रयागराज येथे होणाऱ्या महाकुंभ मेळ्यासाठी देशभरातून रेल्वे धावणार आहेत. यात गाडी क्रमांक 06207/08 म्हैसूर दानापूर विशेष एक्सप्रेस solapur मार्गे सोडण्याचा निर्णय दक्षिण पश्चिम रेल्वे विभागाने घेतल्याने सोलापूरच्या भक्तांची महाकुंभ मेळाव्यासाठी जाण्याची सोय झाली आहे. खंडणी आणि अपहार प्रकरणी 5 जणांना कोठडी. कुर्डुवाडी खंडणीकरता एकाचे अपहरण करून ठार मारण्याची धमकी दिल्याप्रकरणी कुर्डुवाडी पोलिसांनी 4 महिला व एका पुरुषाला अटक करून अपहरण झालेल्या व्यक्तीची अपहरणकर्त्यांच्या तावडीतून सुटका केली आहे. या 5 जणांना न्यायालयापुढे हजर केले असता 4 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे.